मित्रांनो, 28 डिसेंबर 1941 रोजी अहमदाबाद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 29 डिसेंबर 1927 रोजी आपल्या सहकारी कार्यकर्त्यांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रायगडावर मुक्कामी राहिले. 29 डिसेंबर 1934 रोजी भोर संस्थानमध्ये दलित परिषदेचे दुसरे अधिवेशन संपन्न झाले. 29 डिसेंबर 1955 रोजी थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेट्स हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित ग्रंथ प्रकाशित झाला. 29 डिसेंबर 1971 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विश्वासू सहकारी भाऊराव कृष्णराव गायकवाड उर्फ दादासाहेब गायकवाड यांचे निधन झाले. त्यांचा आज स्मृतिदिन आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.